माझी आई. माझी आई खूप प्रेमळ आहे. ती आम्हा दोघांची म्हणजे माझी व माझ्या धाकट्या भावाची खूप काळजी घेते. सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत ती सर्वांसाठी, घरासाठी सतत धडपडत असते. माझी आई दररोज सकाळी पाच वाजेला उठते, भराभर स्वयंपाक करते. आमचे शाळेत न्यायचे खाऊचे डबे तयार करते आणि मगच आम्हाला उठवते. आमची तयारी करायला आम्हाला ती मदत करते. आम्हाला न्याहारी करायला लावून शाळेत पाठवते, नंतर ती कामावर जाते. संध्याकाळी घरी आल्यावर आई प्रथम घर नीटनेटके करते, मग स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाक करता करता ती आमचा अभ्यास घेते. आम्ही अभ्यास केला नाही तर तिला खूप राग येतो. कधी कधी ती मारही देते. आमचे वाढदिवस ती दणक्यात साजरे करते. सगळे सणवार ती आनंदात साजरे करते. ती स्वतः आनंदी राहते आणि आम्हा सर्वांना आनंद देते. अशी ही माझी आई मला खूप खूप आवडते.